देशाच्या सर्वोच्च नेत्यांना अतिशय खालच्या स्तरावर जाऊन बोलणं हे देखील अत्यंत चुकीचं आहे.
तारतम्याचा अर्थ काय? मोदी जे बोलतायत ते तारतम्य राखून बोलतात का नेहरूंबद्दल जे बोलतायत ते?
ते कितीही चुकीचे बोलले तरी देखील कायदा आणि सुव्यवस्था राखणं हे आमचं काम आहे, पोलिसांचं काम आहे.
म्हणजे ठार करायला माणसं पाठवली ही देवेंद्र फडणवीसांनीच पाठवली असा माझा आरोप आहे. आणि ते आता निषेध करतायत. कसला निषेध करतायत? तुमच्या कार्यकर्त्यांना अटक करा आणि दाखवा मला हे पंधरा कार्यकर्ते आहेत म्हणून.
मुख्यमंत्री सातत्याने केलेली आहे. devendra fadnavis असं म्हणतायत की nikhil wagle तारतम्य सोडून बोलतात, त्यामुळे कार्यकर्ते आक्रमक होतात. मात्र जी घटना घडलेली आहे ती चुकीची आहे, या घटनेचा मी निषेध करतो असं devendra fadnavis.
एक एक मिनिट, एक मिनिट. devendra fadnavis जे म्हणतायत आणि तारतम्य सोडून बोलतात, आणि आज भाजपच्या मी अनेक व्हिडिओ बघितले, महिलांनी कार्यकर्त्यांनी मला खूप शिव्या घातल्या आहेत. गेल्या पंचेचाळीस वर्षाच्या माझ्या पत्रकारितेमध्ये एकही केस माझ्यावर अशी झालेली नाही की माझ्या बोलण्यामुळे कुठे प्रक्षोभ झाला, दंगल उसळली. devendra fadnavis गृहमंत्री आहेत, पूर्वी ते मुख्यमंत्री होते. nikhil wagle जर तारतम्य सोडून बोलत असतील तर माझ्या स्टुडिओत येऊन का बोलत होते विरोधी पक्षनेते असताना? तारतम्याचा अर्थ काय? मोदी जे बोलतायत ते तारतम्य राखून बोलतात का नेहरूंबद्दल जे बोलतायत ते? तेव्हा मुळामध्ये आणि एखादा पत्रकार जर चूक समजा काय समजा त्यांनी त्यांना न पटणारं स्टेटमेंट केलं तर त्याला तुम्ही ठार करणार आहात का? म्हणजे ठार करायला माणसं पाठवली ही देवेंद्र फडणवीसांनीच पाठवली असा माझा आरोप आहे. आणि ते आता निषेध करतायत. कसला निषेध करतायत? तुमच्या कार्यकर्त्यांना अटक करा आणि दाखवा मला हे पंधरा कार्यकर्ते आहेत म्हणून. आणि त्याच्यामध्ये अनेक लोक होते ज्यांची नावं सुद्धा यांना माहिती आहेत. कोणतं मानकर वगैरे कोणी होते ना, मग.
मग सातत्याने मुख्यमंत्री म्हणतात की सामान्यांचं सरकार, म्हणजे सामान्यांवरती अशा पद्धतीने हल्ला.